नवरात्र उत्सवात ललित पंचमी दिवशी करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईची उत्सव मूर्ती सुवर्ण पालखीतून पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि शाही लवाजम्यासह, प्रिय सखी लवाजम्यासह टेंबलाई देवीच्या भेटीसाठी निघते. छत्रपती घराण्यातील माजी खासदार संभाजी महाराज, मालोजीराजे आदी सहभागी झाले होते. शहराच्या मध्यवस्तीतून पालखी लवाजम्यानं देवी टेंबलाई टेकडीकडे जाते. देवीच्या पालखीला येता जाता पायघड्या घातल्या जातात. त्र्यंबोली मंदिरात दुपारी 12 वाजता कुमारिकेच्या हस्ते कोल्हापुराचे प्रतीक असलेला कोहळा फोडण्याचा विधी संपन्न झालाय. अंबाबाई आणि त्र्यंबोली भेटीसह कोहळा फोडण्याचा विधी त्र्यंबोली मंदिरात झालाय. यंदा कुष्मांड छेदनाचा मान मंगळवार पेठेतील निधी श्रीकांत गुरव या कुमारिकेला मिळालाय.